ठरलं तर मग या मालिकेच्या 18 जूनच्या भागामध्ये अर्जुन इकडे आता स्टडी करत असताना सायली कॉफीचा मग घेऊन येते आणि अर्जुन मागे सायली असतानाच बोलतो, आहा हा, काय सुंदर वास आला कॉफीचा. म्हणजे दिवसभराचं जे काही थकावट असते ना, ती या कॉफीमुळे माझी सगळी निघून जाते. खरंच बायको, तुझ्या हातची कॉफी म्हणजे एकदम एनर्जी आहे. आणि खरं तर नुसती कॉफी नाही, तर कॉफीसोबत तू जे काही स्माईल देतेस ना, आणि त्यामुळे दिवसभराचा सगळा थकवा मिटून जातो. असं म्हणत तो आता सायलीच्या हातून कॉफीचा मग घेतो आणि त्यावरती सायली म्हणते, बस झालं माझं कौतुक आणि आता तुमच्या केस बद्दल बोला, कुठपर्यंत आले केसचं इन्व्हेस्टिगेशन? असं म्हणत ती आत्ता सोन्याच्या तुकड्याचा विषय काढते. यावरती अर्जुन म्हणतो, हो, तो सोन्याचा तुकडा मी ज्वेलर्सला दाखवला. ज्वेलर्सने सांगितले की हा खूप मोठा जुना सोन्याचा तुकडा आहे. यावरती मग आता सायली सांगायला लागते, मग असा सोन्याचा जुना तुकडा किंवा जुन्या सोन्याचे दागिने हे साक्षी का घालेल? तिचे तर एकंदर आपण कपडे किंवा राहणीमान पाहिलं तर एकदम मॉडर्न असतं. मग हा जुना सोन्याचा तुकडा तिच्याकडे असण्याची कशी शक्यता आहे किंवा हा जुन्याचा सोन्याचा तुकड्याचा दागिना ती का घालेल? अर्जुन म्हणतो, एक्झॅक्टली मला सुद्धा हाच प्रश्न पडलाय. पण हा प्रश्न जरी पडला असला तरीसुद्धा एक गोष्ट मात्र नक्की आहे की हे साक्षीचंच सोन्याचा तुकडा आहे आणि हे आपल्याला लवकरात लवकर शोधून काढायला पाहिजे. असं म्हणत अर्जुन आणि सायली हे दोघं जण आता तो सोन्याचा तुकडा कसा काय साक्षीचा असू शकेल किंवा इतक्या जुन्या पद्धतीची घडणावळ साक्षी का वापरेल हा विचार किंवा हा विषय तिकडे काढून बोलत असताना प्रिया मात्र विचार करत असते की ही सायली जरा जास्तच अतिशहाणी झालेली आहे. म्हणजे घरच्यांच्या समोर आता मला बोलायला ही कमी करत नाहीये, हिला काहीतरी धडा शिकवायलाच पाहिजे. असंच जर का चालू राहिलं तर दिवसेंदिवस ही माझ्या डोक्यावरती बसून मिऱ्या वाटत राहील. असं म्हणत आता इकडे प्रिया विचार करते, नाही नाही, या साक्षीला मला आता सायलीला चांगला धडा शिकवायला पाहिजे. असं म्हणत ती सायलीच्या रूममध्ये येत असताना सायली आता तो सोन्याचा तुकडा पारखून पारखून पाहत असते की नक्की याच्यामध्ये काही क्लू सापडतोय का किंवा नक्की या सगळ्यामध्ये आता काही वेगळं भेटतंय का, म्हणून ती पाहत असताना दोघंजण एकमेकांशी चर्चा करत असताना प्रिया डायरेक्ट त्यांच्या रूममध्ये धाडकन घुसते आणि त्याच वेळेला सायलीच्या हातामध्ये असलेला तो सोन्याचा तुकडा खाली पडतो आणि तो प्रियाच्या इकडे येऊन कोसळतो. आता इकडे अर्जुन चांगलाच घाबरतो, पण सायली मात्र या सगळ्यामध्ये आता एकदम प्रसंगावधान दाखवते आणि त्यावेळेला प्रिया तो तुकडा हातात घेते आणि संशयाने अर्जुनकडे पाहायला लागते. काय आहे हे, असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता संशयाने पाहायला लागते. अर्जुन थोडासा ततपप करायला लागतो, पण सायली मात्र अगदी प्रसंगावधान दाखवत म्हणायला लागते, प्रिया देतो इकडे, त्यांच्या चेनमधला लॉकेटचा तुकडा पडलाय, आपल्याला जायचंय ना हो सोनाराकडे हा लॉकेटचा तुकडा आता जोडण्यासाठी. असं म्हणत ती प्रियाच्या हातून तो लॉकेटचा तुकडा घेते. अर्जुन म्हणतो, हो हो हो, आपल्याला जायचंय ना सोनाराकडे, चल चल आपण सोनाराकडे जाऊया आणि तो लॉकेटचा तुकडा जोडूया.
इकडे तोपर्यंत प्रिया विचार करत असते की हे बघ सायली, मी तुला इथे ना काहीतरी सांगायला आले. अर्जुन म्हणतो, अच्छा, म्हणजे तू काही कामानिमित्त आलेस का? यावरती प्रिया म्हणते, मग तुमच्या इकडे बिनकामाचं यायची मला काय गरज पडले? कामाशिवाय मी तुमच्याकडे का येईन? एक गोष्ट लक्षात ठेव सायली, तू न घरच्यांच्या समोर जरा जास्तच आगाऊगिरी करायला लागलेली आहेस. घरच्यांच्या समोर आता उगाचच मला या सगळ्यामध्ये काहीतरी कमीपणा देण्याचं तू काम करतेस. यावरती सायली सांगायला लागते, मी मी तुला कमीपणा देण्याचं काम करते? अगं तुझे हरकतच अशी आहेत ना की स्वतःहून तुला तुझा कमीपणा येत आहे. तू बिलकुल ना स्वतः नीट वागत जा, म्हणजे मला काही करायची गरजच नाही. त्यावरती प्रिया म्हणते, हे बघ, तू माझ्या माणसांना माझ्या विरुद्ध भडकवण्याचा जो काही प्रयत्न करतेस ना तो प्रयत्न तुझा कधीच यशस्वी होणार नाहीये, एवढी गोष्ट लक्षात ठेव. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, खालू असला तरी आवाज येतोय. यावरती सायली म्हणते, खाली खाली प्रतिमा आत्या आणि आता रविराज काका यांचा आवाज आलाय, चला चला खाली जाऊया का? यावरती मग आता प्रिया म्हणते, माझे आईबाबा आलेले आहेत आणि मला खाली जायला पाहिजे, तुमचं काय आहे तिकडे? असं म्हणत प्रिया आता मुद्दामच या सगळ्यामध्ये अर्जुन आणि सायली या दोघांना आता डिवचत असते आणि आता या सगळ्याबद्दल बोलत असते. पण सायलीला एकच समाधान असतं की तो सोन्याचा तुकडा जो काही तिच्या हातामध्ये आहे त्याच्याबद्दल फार काही आता इकडे तिने विचारलेलं नाही किंवा तिला संशय आलेला नाहीये. आणि अर्जुन सुद्धा खुश असतो. सायलीने अचानकपणे आता खोटं बोलून ती सिच्युएशन अगदी व्यवस्थितरित्या हँडल केलेली असते. मग प्रिया खाली जाते, माझे आई बाबा आलेत, माझे आई बाबा आलेत, तुझं काय आहे? तोपर्यंत सायली अर्जुन सुद्धा खाली यायला निघतात. तर आता प्रतिमा आणि रविराज खूपच खुश असतात आणि ते अस्मिताचं अभिनंदन करत म्हणतात, कॉंग्रॅच्युलेशन्स अस्मिता. खरं तर आम्ही इकडे तुम्हाला सगळ्यांना अशीच एक भेट द्यायला आलो होतो, पण इतकी मोठी गुड न्यूज आम्हाला मिळेल असं वाटलं नव्हतं. पण आता स्वतःची काळजी घे, धावपळ करू नकोस, असं म्हणत प्रतिमा तिला समजवत असते. रविराज म्हणतात, हो हो, या सगळ्यामध्ये आता स्वतःची काळजी तुला घेतलीच पाहिजे, असं म्हणत आता इकडे सगळेजण अस्मिताला सांगत असताना मग आता सायली अर्जुन खाली येतात. तोपर्यंत प्रिया सुद्धा येते. आई बाबा तुम्ही आलात असं म्हणत आता बाजूला उभी असते. तोपर्यंत अस्मिता म्हणते, हो माझी काळजी आता सगळे घरचे घेणारच आहेत. यावरती प्रतिमा म्हणते, आणि खास करून सायली आहे की सायली तुझी सगळी काळजी घेईल, काही काळजी करू नको. सायलीला सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थितरित्या समजतात किंवा सायलीला या सगळ्यामध्ये आता सगळ्याच गोष्टी समजतात. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे प्रिया म्हणते, आई काय तुझं, मी आपण आहे ना, मी सुद्धा या घरात राहते ना, मी सुद्धा इथेच राहते आणि त्यामुळे मी सुद्धा काळजी घेईनच की तिची. असं म्हटल्यावरती आता इकडे प्रतिमा काहीच बोलत नाही. प्रिया किती काळजी घेणार आणि किती काय करणार हे सगळ्यांना सगळ्यांना माहिती असतं आणि त्यामुळे आता इकडे सगळेजण प्रियाकडे दुर्लक्ष करतात. बरं, हे सगळं होत असताना अश्विन आता म्हणतो, खरी गुड न्यूज तर वेगळीच आहे, तुम्हाला माहिती आहे का सगळ्यांना? म्हणजे अस्मिता ताईची काळजी घ्यायला तिची सासू आहे की हो, आणि सासूच तिची काळजी घेणार आहे.
कारण कारण या सगळ्यामध्ये आता अस्मिताई इथे कमी आणि तिच्या सासरी जास्त राहणार आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र अस्मिताचं तोंड आता चांगलंच फुगतं आणि म्हणते, अश्विन, तुझा काय प्रॉब्लेम आहे? अश्विन म्हणतो, नाही नाही, माझा काही प्रॉब्लेम नाही आहे. मला या सगळ्यामध्ये इतकंच सांगायचं आहे की अस्मिताताई, ब्रेकिंग न्यूज ती प्रेग्नेंट आहे ही नाही, ब्रेकिंग न्यूज ही आहे की तिच्या सासरी जाणार राहायला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सासरी जाऊन ती कधीमधी आपल्याकडे येणार आहे हो. असं म्हणत अश्विन मुद्दाम जोक करत असतो आणि त्यावरती पूर्णाजी म्हणते, अश्विन जरा शांत बस रे. असं म्हणत अश्विनला ती आता फटकारते. इकडे सगळ्यांच्या गमती जमती चालू असतात. अस्मिताचा चेहरा मात्र चांगलाच पडलेला असतो आणि आता इकडे प्रियाचा सुद्धा. तोपर्यंत मग आता इकडे सांगायला लागतात रविराज, खरं सांगायचं तर आम्ही अचानकपणेच इकडे आलो होतो, पण अर्जुन तू जी काही केस लढलीस ना, खरंच कमाल कमाल केस लढलीस, म्हणजे त्यासाठी तुझं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. विरोधी वकिलांना असे काही टोले लगावलेस ना आणि अशा पद्धतीने एक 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 डावपेच खेळलेस ना आणि त्यामुळे केस आपल्या बाजूने वळवून घेतलीस, हे अगदी उत्तम केलंस बरं का अर्जुन. यावरती अर्जुन म्हणतो, सिनियर अरे असं काय करतोयस, हे सगळं तुझ्याशिवाय शक्य झालं नसतं. कारण खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये आता तू जी मला मदत केलीस ना त्या मदतीमुळेच हे शक्य झालेलं आहे. कारण कारण ना जोपर्यंत माझ्या हातात ते रिपोर्ट नव्हते नाही आहेत फॉरेन्सिक डिपार्टमेंटचे तोपर्यंत मी काहीच करू शकत नव्हतो आणि काही तासात हे रिपोर्ट मिळवून देऊन तू मला खूप मोठी मदत केलेस. खरंच खरंच तुझे जितके आभार मानू तितके कमी आहेत. आत्ता या घडीला प्रियाला समजतं की अच्छा, म्हणजे ते रिपोर्ट या किल्लेदारने दिले. या किल्लेदारला काय कडमडायची गरज होती रिपोर्ट आणि हे सगळं लवकर द्यायची, असं म्हणत प्रिया मनातल्या मनात विचार करत असताना तोपर्यंत मग आता इकडे रविराज म्हणतात, काळजी करू नकोस, ज्याप्रमाणे ही केस आपण लढलो ना आणि जिंकलो ना त्याचप्रमाणे विलास मर्डर केस सुद्धा आपण लढू आणि आपण जिंकू. आपण आपण हे जे वाक्य तो बोलत असतो यामुळे प्रियाला जरा जास्तच धक्का बसत असतो आणि प्रिया या सगळ्यामध्ये आता इकडे विचार करत असते, आपण, अरे बापरे, म्हणजे हे दोघं जण अशा पद्धतीने एकत्र आलेत, नाही नाही, मलासाठी हे सगळं खूपच भयंकर आहे. आपण म्हणत याने एक केस तर जिंकली आणि आपण म्हणत याने जर का दुसरी केस जिंकली तर नाही नाही, हे सगळं माझ्यासाठी खूपच भयंकर आहे. हे दोघं जर का एकत्र आले तर मात्र आता विलास मर्डर केस सुद्धा सॉल्व्ह होईल आणि ही साक्षी जेलमध्ये जाईल आणि मग महिपत माझी काय हालत करेल मलाच कळत नाहीये. असं म्हणत असताना मग आता इकडे सांगायला लागते प्रतिमा की तुमच्यासाठी दोघांसाठी नाश्ता लावू का? यावरती मग आता म्हणायला लागते प्रतिमा, नाही नाही अगं कल्पना अशी काय करतेस, माझा भागवत एकादशीचा निर्जळी उपवास आहे. असं म्हणत ज्या वेळेला आता इकडे प्रतिमाने उपवास आहे सांगितल्यावरती सायली म्हणते, प्रतिमा आत्या काय बोलताय, तुमचा सुद्धा आज भागवत एकादशीचा निर्जळी उपवास आहे, मी सुद्धा भागवत एकादशीचा निर्जळी उपवास केलाय. यावरती प्रतिमा म्हणते, का कुणास ठाऊक, मला बाकी काही आठवत नाहीये, म्हणजे मी आधी उपवास करायचे की नाही, नाही करायचे की करायचे, पण पण मला असं सकाळी उठल्यावरती सुमन म्हटली की वहिनी आज ना भागवत एकादशी आहे, तर मला वाटलं की चला आज आपण निर्जळी उपवास करूया.
असं म्हटल्यावर ती सायली सांगते, माझा सुद्धा निर्जळीच उपवास आहे प्रतिमा आत्या. यावरती प्रताप म्हणतो, मला दरवेळेला प्रश्न पडतो की तुमच्या दोघींच्या आवडीनिवडी म्हणा किंवा तुमच्या दोघींचं वागणं म्हणा, हे प्रत्येक वेळेला सेम कसं काय असू शकतं? मला खरंच प्रश्न पडतो. असं म्हटल्यावरती आता इकडे मग लगेचच पूर्णाजी म्हणते, प्रतिमा, तुम्हाला एक गोष्ट सांग, तुला आठवते का यापूर्वी सुद्धा आपण दोघीजणी भागवत एकादशीचा निर्जळी उपवास करायचो, ही गोष्ट तुला आठवती आहे का? असं म्हटल्यावर ती प्रतिमाचा चेहरा पडतो आणि आठवणायचं म्हटल्यावर ती प्रतिमाला खरंच काही आठवत नसतं आणि ती या सगळ्यामध्ये चेहरा पाडून खाली बसते आणि त्यावरती मग आता ती नकारार्थी मान हलवते आणि ती उदासच होते. पूर्णाजीच्या एका प्रश्नाने प्रतिमाचा चेहरा पूर्ण पडलेला असतो आणि त्यावरती मग आता रविराज म्हणतात, नाही ना पूर्णाई, आम्ही तिला अनेक गोष्टींची आठवण करून द्यायचा प्रयत्न करतोय पण तिला नाही काही आठवत आहे. असं म्हटल्यावरती मग आता अश्विन सांगायला लागतो, मेमरी लॉसच्या पेशंटमध्ये होतात अशा गोष्टी पटकन, म्हणजे त्यांच्या मनामध्ये सबकॉन्शियस माइंडमध्ये बरंच काही साचलेलं असतं, पण ज्या वेळेला आठवण्याची वेळ येते ना तेव्हा त्यांना काही आठवत नाही आणि त्यांना स्वतःला सुद्धा आता माहीत नसतं की या सगळ्यामध्ये त्यांच्या मनामध्ये किती आठवणी साठवून ठेवलेल्या गेल्या आहेत किंवा त्यांच्या मनामध्ये किती प्रकारच्या आठवणी मनाच्या कोपऱ्यात साठवलेल्या आहेत हे त्यांना आठवत नसतं आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता हळूहळू आठवतील गोष्टी. असं म्हटल्यावर ती रविराज म्हणतात, त्याच गोष्टीची मी आता वाट पाहतोय. असं म्हणत असताना इकडे आता रविराज प्रतिमाच्या खांद्यावरती हात ठेवतात आणि होईल सगळं नीट असं म्हणतात आणि विषय बदलण्यासाठी मग आता रविराज प्रियाकडे बघतात आणि ते सांगायला लागतात, काय ग तन्वी, आज भागवत एकादशीचा तू उपवास केलायस की नाही? आता उपवासाचा विषय काढल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये इकडे आता प्रिया गडबडते. सकाळी झालेला प्रसंग आता मात्र तिला आठवतं, आपण उपवास सांगून जे काही चायनीज वगैरे खाल्लंय ते आता तिला आठवतं आणि तोपर्यंत मग आता कोणी बोलायच्या आधीच पूर्णाजी म्हणायला लागते, नाही रविराज, तिने काही उपवास वगैरे केलेला नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता पूर्णाजी म्हणते, आणि नाही, आमचं काही म्हणणं नाहीये की तिने उपवास करायला पाहिजे किंवा तिने उपवास केलाच पाहिजे, आमचं म्हणणं फक्त इतकंच आहे की तिने खोटं नाही बोलायला पाहिजे. रविराज, हल्ली काही खूप गोष्टी विचित्र घडतायत हा, आपली तन्वी खूपच खोटं बोलायला लागलेली आहे. आता तन्वी खोटं बोलते म्हटल्यावर ती सगळ्यांनाच धक्का बसतो, काय प्रिया आणि खोटं? त्यावरती मग आता रविराज म्हणतात, काय झालं? यावरती अश्विन म्हणतो, पूर्णाजी काही झालंय का? म्हणजे आता काय बोलतेस तू, कशाबद्दल बोलतेस, काय तन्वी खोटं बोलली असं म्हणत आता इकडे ती विचारायला लागते. तो विचारायला लागतो, त्यावरती पूर्णाजी काहीच बोलत नाही. मग आता प्रतिमा म्हणते, पूर्णाई काही झालंय का? काय झालंय? तन्वीकडून काही चूक घडले का? काय खोटं काय बोलली ती? असं म्हणत मग मात्र आता इकडे प्रतिमा आणि रविराज हे सगळं विचारत असताना इकडे आता पूर्णाजी म्हणते, नाही नाही, पण तन्वीचं हल्ली सगळं बदललंय, आता हा विषय वाढायला नको किंवा या सगळ्यामध्ये उगाचच प्रतिमा आणि रविराज यांना वाईट वाटायला नको, म्हणून सायली बिचारी या सगळ्यामध्ये आता तिची बाजू सावरून घेते आणि ती सांगायला लागते, प्रतिमा आत्या, अहो जाऊ दे ना हा सगळा विषय, म्हणजे तुमची साडी किती सुंदर आहे, असं म्हणत सायली मुद्दामच विषय बदलते, जेणेकरून आता विषयाला फाटा फुटावा आणि मुळात परत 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 तो विषय या सगळ्यामध्ये येऊ नये, म्हणून आता सायली विषय बदलायचा प्रयत्न करते आणि ती सांगते, सांगा ना प्रतिमा आत्या, अहो तुम्ही साडी कुठून घेतलीत? यावरती मग आता प्रतिमाला समजतं की हिला मुद्दामच विषय बदलायचा आहे आणि या सगळ्यामध्ये आता हा विषय काढायचा नाहीये. मग त्यानंतर मग आता प्रतिमा म्हणते, अगं नाही सायली, हे साडी वगैरे आहे ना, हे मी नाही खरेदी करत, हे सगळं ना सुमन बघते, सुमन आणते, कुठून आणते, काय करते, मला फक्त देते, मला आवडली तर मी ठेवते, मला यातलं काहीच माहीत नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता विषय सोयीस्करपणे बदलला जातो आणि सोयीस्करपणे विषय बदलून या सगळ्यामध्ये आता इकडे लगेचच दोघीजणी गप्पा मारायला लागतात आणि प्रियाचा खोटारडेपणाचा विषय बाजूला पडतो. बरं, हे सगळं घडल्यावरती मग आता इकडे अर्जुनला कळत नाही की काय गरज होती हिला, काय खोटं बोलली, जे काही खोटं बोलली ते पूर्णाजीने सांगितलं असतं ना, रविराजांच्या समोर हे सत्य आलं असतं. पण सायली सोयीस्करपणे ही बाजू सावरून घेते. इकडे तोपर्यंत महिपतच्या घरचं दृश्य आपल्याला दाखवलं जातं. महिपत आणि नागराज बोलत असतात आणि चिडलेला महिपत सांगत असतो, हा अर्जुन सुभेदार इतका पुढे पुढे करतोय आणि माझी प्रत्येक केस आता हाणून पाडतोय, प्रत्येक वेळेला मला तोंडावरती पाडतोय. नाही नाही, या अर्जुन सुभेदारचं काहीतरी केलं पाहिजे हा नागराज शेठ. असंच जर का चालू राहिलं तर एक दिवस विलास मर्डर केस सुद्धा हा जिंकेल आणि साक्षीला कायमचं जेलमध्ये पाठवेल. यावरती मग आता इकडे नागराज म्हणायला लागतो, महिपत शेठ काहीतरी करा करा, म्हणजे कसं झालंय माहितीये का, माझ्या तर हातामधून न वाळू निसटून चाललेली आहे. कारण कारण या सगळ्यामध्ये आता बघा काय झालंय, मी 25 वर्ष प्रयत्न करतोय की मला या सगळ्यामध्ये आता माझ्या भावाची प्रॉपर्टी मिळायला पाहिजे, म्हणून त्याचा ॲक्सिडेंट करून त्याला मारण्याचा पण प्रयत्न केला. मरणं तर सोडा, त्याची मुलगी, त्याची बायको सगळे जिवंत आहेत, काही उपयोग झालेला नाहीये. वर्षानुवर्ष या प्रॉपर्टीसाठी तडफडतोय, त्या प्रॉपर्टीचा एक तुकडा माझ्याकडे नाही आलेला आहे. मला तर कळतच नाहीये की काय होतंय ते. यावरती महिपत म्हणतो, मला तर त्या अर्जुन सुभेदारचा इतका राग आलाय ना, असं म्हणत हातामध्ये आता इकडे असलेली बॉटल तो फोडतो आणि हातामधली बॉटल फोडत तो म्हणतो, मला तर असं वाटतंय की ह्या बॉटलचा हा फोडलेला तुकडा आहे ना, हा अर्जुन सुभेदार यांच्या पोटात घालून टाकावं, ह्याला मारून टाकावं. त्यावरती नागराज म्हणतो, बासा महिपत शेठ, एकदा चूक केलेली आहे, आता पुन्हा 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 खुना करून खून करून या सगळ्यामध्ये अडकू नका, उगाचच डोकं शांत ठेवा, नाहीतर उगाच व्याप करून ठेवाल, असं म्हणत नागराज त्याला शांत करत असतो. पण महिपत इतका पेटलेला असतो की कधी एकदा अर्जुनला मी धडा शिकवेन असं त्याला झालेलं असतं.
हे सगळं चालू असताना मग आता इकडे अर्जुन आणि सायली आपल्या रूममध्ये येतात. अर्जुनला कळालेलं असतं की सोयीस्करपणे सायलीने या सगळ्यामध्ये प्रियाची बाजू घेऊन तिला वाचवलेलं आहे. मग रूममध्ये आल्या आल्या अर्जुन लगेच बोलायला लागतो, काय चाललंय काय खाली, नक्की काय विषय चालला होता? म्हणजे पूर्णाजी कोणत्या खोट्याबद्दल बोलत होती आणि तू विषय का सगळा हा बदललास? मला काही कळलंच नाही की तिकडे काय चाललंय म्हणून. तू का बरं तन्वीला वाचवण्याचा प्रयत्न केलास? यावरती सायली सांगायला लागते, जाऊ दे ना, उगाचच तिच्या नादी लागून आपल्याला काय मिळणार होतं? उगाचच ती या सगळ्यामध्ये उहापोह करणार आणि प्रतिमा आत्या आणि आता रविराज काकांना वाईट वाटणार. त्यामुळे मला असं वाटतंय की आपण हा विषय सोडून द्यावा, म्हणून मी चातुर्याने तो विषय टाळला. अर्जुन म्हणतो, मला समजतंय हे सगळं. यावरती अर्जुन म्हणतो, हुशारी हुशारी म्हणजे मी तुझी बघितली ना, कारण ज्या वेळेला इकडे आता प्रिया आली होती त्यावेळेला दागिन्याच्या तुकड्याचं जे काही तू बोललीस ना, खरंच खरंच मला तुझं खूप कौतुक वाटतंय. यावरती आता इकडे सायली सांगायला लागते, मग मला इतकं तर हुशार असायलाच पाहिजे, बायको कुणाची आहे मी? ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, जे कोर्टामध्ये अगदी तडफदारपणे लढतात. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो अर्जुन, माई नाही, तुझंच खरं कौतुक. अर्जुनला सायली म्हणते, आपण एकमेकांचं कौतुक करण्याच्या पलीकडे एक गोष्ट करूया का? कारण मला असं वाटते की जो सोन्याचा तुकडा आहे तो तुम्ही बिंगाखाली वगैरे आता पाहिलात का? यावरती अर्जुन म्हणतो, नाही, म्हणजे मी तरी हा काही बिंगाखाली पाहिलेला नाही आहे, पण मी ज्या सोनारांना सांगितलं होतं त्यांनी हा तुकडा बिंगाखाली पाहिला असेल. असं म्हटल्यावर ती सायली म्हणते, सोनाराकडे अर्जुन सुभेदार यांची पारखी नजर नाही आहे ना, आणि त्यामुळे सोनार तुमच्यासारखं त्यात शोधून काढू शकत नाही. मला वाटते तुम्ही बिंगाखाली तो तुकडा पाहिलात तर कदाचित सोनाराला जे दिसलं नाही त्या गोष्टी तुम्हाला दिसू शकतात असं मला वाटतंय. असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन तो बिंगाचा तुकडा म्हणजे तो सोन्याचा तुकडा बिंगाखाली पाहायला लागतो आणि त्याखाली जी काही माहिती मिळणार असते ती माहिती खूप जबरदस्त असते. त्याच्यावरती एक हॉलमार्कचा लोगो असतो आणि चांदेकर ज्वेलर्स याचं एक साईन असतं आणि अर्जुन ते साईन पाहतो आणि ताबडतोब इकडे आता अद्वैत चांदेकरकडे येतो आणि तो सांगतो, हे बघ, हे ना खूप जुनं सोन्याचा तुकडा आहे आणि हा सोन्याचा तुकड्यामध्ये आता इकडे काहीतरी असं दडलंय की जे कुणी खरेदी केलंय, काय खरेदी केलंय याची माहिती हवे आणि याच्यावरती चांदेकरांचा हॉलमार्क आहे, तर तू बघशील का, CJS काहीतरी आहे, म्हणजे तुमचंच आहे ना चांदेकर ज्वेलर्स. असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच अद्वैत ते घेतो आणि त्याच्यावरती असलेला तो हॉलमार्क बघतो आणि CJS ज्वेलर्सचा हा हॉलमार्क म्हणजे आपलाच आहे. आणि त्यानंतर हे कुणी खरेदी केलं, काय केलं हे सगळं कळल्यावरती केसला मोठा ब्रेक थ्रू मिळणार असतो.